आ हा हा, किती मस्त झालाय बघा रस्सा आणि maswadi, एकच नंबर. त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, मग तर काय जेवणाची मेजवानी एकच नंबर होणार भारी. चला तर मग आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊया.
नमस्कार मंडळी, आज आपण maswadi करणार आहे. आता चूल पेटवते.
नमस्कार, Kitchen Diaries गावरान चव मॉडर्न तडका या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज maswadi करायचा आहे, तर आत्या गावरान पद्धतीने पाट्यावर मसाला वा वाटून अशी आपल्याला अस्सल अशी मा maswadi करायची आहे. आणि maswadi म्हटल्यानंतर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येत राहतं. अशी जबरदस्त मस्त अशी maswadi आणि त्याच्याबरोबर झणझणीत असा रस्सा करणार आहेत. तर चला तर मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आत्यानी चूल पेटवलेली आहे.
आता चूल चांगली पेटली, तवा ठेवते. शेंगदाणा भाजून घेते, तवा तापलाय.
तर काय करायचं, शेंगदाणे भाजायला टाकले ना असे गव्हाळ गव्हाळच भाजून घ्यायचे, जास्त जळू नाही द्यायचे, त्याच्यामुळं ना मसाला मग सगळा बिघडतो.
शेंगदाणा भाजल्यात, आता काढून घ्या. हुरी भाजून घे.
तर आत्या आता हावरी भाजून घेऊ म्हणल्या, हावरी भाजून घेत आहेत. तर इकडं ग्रामीण भागामध्ये तिळाला हावरी पण म्हणतात. तीळ असं गव्हाळ गव्हाळ भाजायचं, तडतड आवाज आला की म्हणायचं आपलं तीळ चांगलं भाजले.
ताहुरी भाजून झाले.
तर आता आपलं तीळ चांगलं भाजलेलं आहे, गव्हाळ गव्हाळ काढून घेतलंय आता आपण. आता त्याच तापलेल्या तव्यावर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं पण चांगलं असं गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचं. तर आता चुलीला जाळ पण चांगला लागलेला आहे, खोबरं तव्यावरती टाकलेलं आहे, तवा चांगला मस्त तापलाय. तर आता खोबरं मस्त असं गव्हाळ गव्हाळ चांगलं लाल कलर येईपर्यंत खोबरं आपण भाजून घेऊ. खोबरं आपलं चांगलं भाजून झालेलं आहे, लाल कलर आलेला आहे, गव्हाळ गव्हाळ चांगलं मस्त असं भाजले. तर आता आपण काढून घेऊ खोबरं पण लगेच. तर आता आपण खोबरं भाजलं, हावरी भाजली, शेंगदाणे भाजले, त्याच तापलेल्या तव्यावर आपण कांदा पण भाजून घेऊया, चांगला परतून घेऊ कांदा पण. तर लवकर भाजण्यासाठी आपण तेल टाकून घेऊ आता त्याच्यावर, म्हणजे लवकर भाजल तेल टाकल्यावर. तर आता कांद्यावर तेल टाकलेलं आहे, तेल टाकलं ना कांदा चांगला लवकर भाजतो.
कांदा लाल झाला आहे, उतरून घेतला.
तर आता कांदा आपला चांगला असा मस्त लाल लाल झालेला आहे. तर कांदा लाल झाल्यावरच चांगला मसाला लागतो आपल्याला, वडी पण अशी मस्त जबरदस्त होते. तर आता ह्याच आपण तव्यावर रश्श्याचा मसाला भाजून घेणार आहोत.
डाळ भाज
तर आता तव्यावर डाळ टाकलेली आहे रश्श्याच्या मसाल्यासाठी, हरभऱ्याची डाळ. तर आता डाळ चांगली अशी आपण भाजून घेऊया. तर आता आपली डाळ चांगली लाल झालेली आहे भाजून, डाळ काढून घेऊया. तर आता त्याच तव्यावर तापलेल्या आपण रश्श्यासाठी कांदा परतून घेऊया. तर आता आपला कांदा चांगला रश्श्यासाठी भाजलेला आहे, चांगला आपण मस्त असा लाल लाल काळा थोडासा होऊ दिला, त्याच्यामुळं रस्सा असा तर्री तर्री येते लाल. तर आपण आलं पण थोडं टाकलेलं आहे तव्यावरती भाजून घ्यायला, थोडी वेगळी चव येते भाजल्यानंतर. आलं पण भाजून थोडंसं थोडं घेतले नॉर्मल. आता आपण त्याच तव्यावरती खडा मसाला टाकून घेऊ. अगोदर थोडंसं तेल टाकू, म्हणजे तेल टाकल्यानंतर चांगली मसाला भाजून निघतो. तर भाजून चांगला मस्त असा घेऊया आपण. तर आपण खडा मसाला म्हणून दालचिनी, लवंग, मिरी. तर आधी पहिल्यांदा खडा मसाला काढून घेऊ. चांगला भाजलेला आहे आपला खडा मसाला. तर आता आपण त्याच तव्यावर धन टाकलेला आहे भाजायला. धन पण चांगलं लाल कलर होऊ द्यायचं, चांगलं भाजून घ्यायचं. तर आता धन चांगलं भाजले आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर आता आपण हे खोबरं भाजून घेतलेलं आपण खलबत्त्यामध्ये ओबडधोबड असं बारीक करून घेणार आहोत, थोडं थोडं घालून.
बारीक होतंय का नाही काय?
आपलं खोबरं बघा आता किती मस्त बारीक झालेलं आहे, ओबडधोबड असं. तर हे बघा तुम्ही, आपण हावरी बारीक करून घेऊयात. तर आता चांगली बारीक करून घेऊया तुंब्यानं चांगली मस्त अशी.
तर अशा पद्धतीने आपण हावरी चांगली खलबत्त्यामध्ये बारीक अशी ओबडधोबड करून घेतलेली आहे.
बारीक करायचं.
तर आपण आता लसूण पण खलबत्त्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. आता बारीक असा कुटून घेऊयात.
आता लसूण बारीक झालाय,
तर आता आपले शेंगदाणे खलबत्त्यामध्ये टाकलेले आहेत. तर आपण ओबडधोबड असे खलबत्त्यामध्ये असं चांगलं कुटून घ्यायचं.
कुटून घ्यायचा. आता चूल चांगली पेटली, कढई तापाय ठेवली. आता तेल टाकायचं.
तर आता चूल चांगली पेटलेली आहे. तर कढई पण आपली चुली चुलीवर त्याच्यामध्ये तेल तेल टाकलेलं आहे. तर आता आपल्याला वड्याला लागण्यासाठी बेसन हाटून घ्यायचे.
हे लसूण जिरी बारीक केलेली आहे पाट्यावर, हे बेसन हटायचं.
तर
हे मिरची पावडर, हे हळद, मीठ.
तर आता आपण बेसन हाटण्यासाठी लसूण आणि जिरे बारीक करून घेतलेले आहेत. तर ते तेलामध्ये टाकलेत. लसूण चांगला असा लाल कलर येऊ द्यायचा. तर आता लाल लसूण झाला, जिरे पण चांगले झाले होते. तर त्याच्यामध्ये आपण दोन चमचे मिरची पावडर, हळद टाकून घेतला आणि मीठ पण टाकलेलं आहे आपण त्याच्यातच लगेच तेलात.
आता पाणी टाकायचं.
तर आता एक तांब्या पाणी घेतलंय आपण, तर पाणी वतलंय त्याच्यात. तर एक तांब्या घेतलेला आपण, पूर्ण एक तांब्या पाणी वतलेला आहे. एक दीड तांब्या पाणी वतलेला आहे. तर आता मासवडीसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊ. तर खलबत्त्यामध्ये आपण बारीक करून घेतलेले मसाले. तर आता त्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकू. कांदा लसूण मसाला एक दीड चमचा टाकू आपण, दोन चमचे टाकूया. लाल मिरची पावडर एकच चमचा टाकू. हळद एक चमचा, धना पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. तर एक चमचा आपण चवीनुसार मीठ टाकलेला आहे. तर आता ही मसाले आपण एकत्र करून घेऊयात.
तर अगोदर आपण लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, तीळ, पुन्हा शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट, खोबरं, कोथिंबीर, कांदा सगळं आपण ही मसाला एकत्र करून घेऊ घेऊया चांगला. एकत्र एकजीव करून घेतले ना मग सगळं म वडीमध्ये असं पूर्ण मसाला भरल्यानंतर वडी एकदम मस्त अशी लागते. तर अशा प्रकारे हे आपला कोरडा मसाला असा वडीत भराय भरण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता आपण आपल्या कढई ठेवली होती चुलीवर, बेसन हटायला उकळी आली का बघूया.
हां, आले उकळत्या उकळ्या.
तर आपल्या पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बेसन हटून घेऊ.
बेसन हटते आता, गिठळे होऊन द्यायचे नाही.
तर बेसन हटायला घेतलेलं आहे. तर बे बेसन हटते वेळेस मेन पॉइंट म्हणजे बेसनाला अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. जर बेसनाला गुठळ्या झाल्या तर आपलं बेसन पण बिघडतं आणि वडी कसलीच करता येत नाही.
हां,
तर बेसन चांगलं असं एका हातानं सोडून दुसऱ्या हातानं चांगलं असं ढवळत राहिलं पाहिजे. तर बेसन हटू हटू घेत्यात, वरून थोडं थोडंसं, एकदमच बेसन पीठ नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून त्यांनी हटून मस्त असं घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं बेसन हटायला चाललेलं आहे. तर बेसन पातळ पण होऊ द्यायचं नाही, बरोबर पाण्याचं प्रमाण असलं ना बेसन बरोबर असं चांगलं मस्त, बघा कसलं मस्त भारी झाले बेसन, अजिबात गुठळी बनली नाही, काय नाही.
बेसन तयार झाले, फडकं भिजून घेते.
बेसन चांगलं शिजलंय. तर बेसन आता आपण वडी थापायला घेऊया. तर आपण काय केलं इथं पाट्यावरती वल्ल फडकं करून घेतलेलं आहे, कॉटनचं फडकं चांगलं, आणि बेसन गरम आहे तोपर्यंतच आपल्याला चांगलं थापता येते. तर आता आपली बेसनाची गो गोल असं गोल बेसन थापून घेतलेलं आहे. तर त्याच्यावर मसाला भरला जातोय. मसाला जास्त कमी पण नाही आणि जास्त जा जास्त पण नाही भरता येत, मेड बरोबर मीडियम भरायचा.
बघा कशी मस्त, वाव, जबरदस्त अशी वडी आपली बरोबर अशी एकावर एक अशी कड करून थापून घेतलेला आहे. आणि शेवटी त्याला माशाचा आकार द्यायचा. एकदम भन्नाट अशी आपली मस्तच अशी maswadi होणार आहे. वाव, बघता तुम्ही कसा माशाचा आकार झालेला आहे, एकच नंबर. तर आता दुसरी वडी थापायला घेतलेली आहे. maswadi ही प्रत्येक महिन्याला सगळ्यांनीच घरामध्ये करून खाल्ली पाहिजे. मासवडीच्या मसाल्यामध्ये पूर्ण सगळ्या प्रकारचे जीवनसत्व असतात. आपल्या तिळामध्ये जीवनसत्व असतात, ते हाडासाठी हाडासाठी चांगले असते, गुडघ्यासाठी चांगले असते. आणि शेंगदाण्यामध्ये पण खूप महत्त्वाचे जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे रक्तवाढ होते शरीरामध्ये, कोथिंबिरीमध्ये. तर ह्या सगळ्या प्रकारचे आपण मसाले वापरून तुम्ही maswadi अशी तयार करून लहान मुलांना खायला घालू शकता. तर तुम्ही बघतच आहात किती मस्त असे माशाचा आकार देत आहेत. आणि आता आपली दुसरी पण वडी तयार झाली आहे. तर आत्याने बघा अशी कशी मस्त अशी परफेक्ट शेप देऊन असा माशासारखा बरोबर अशी दुसरी पण वडी आपली तयार झालेली आहे. तर दुसरी पण वडी तयार झाली आहे आपली. बघा कसा मस्त असा आकार झालेला आहे, जास्त जाडसर नाही काही नाही, बरोबर माशाच्या आकारासारखा असा मस्त असा आकार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या सर्व सर्व वड्या तयार करून घेऊयात. तुम्ही बघत आहात बरोबर असा माशासारखा आकार आणि अशी जाडसर झालेली नाही काय नाही, मसाला ते बरोबर परफेक्ट. तर आपण खाली वडी करते वेळेस कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं टाकलेलं आहे. आपण नंतर पण वड्याच्या वरती कोथिंबीर आणि खोबरं टाकून घेणार आहोत. तर आपल्या पुन्हा चौथ्या पण चौथी वडी चाललेली आहे आपली.
कसा सुंदर असा मस्त आपण मसाला केलेला कसा छान असा भरलाय बघा. पूर्ण जो जेवढा आपण बेसन बेसन थापून घेतलेला आहे गोल तेवढ्यापर्यंत. तर आपण खाली कोथिंबीर आणि खोबरं टाकलेलं होतं, ते असं गरम गरम ह्याच्यामध्येच बेसनाला चिकटून राहतं आणि खाते वेळेस ते हे होत नाही, निघत नाही, काय नाही. बघा कसा मस्त असा माशासारखा आकार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या बाकीच्या करून घेऊयात. तर आपल्या मासवड्या करून झालेल्या आहेत.
आता हे पाट्यावरचा मसाला बघा आणि मिक्सरचा मसाला बघा, चव कोणत्याची लागती ही पहा. हे मेहनतीचं काम आहे, हे आयतं नाही.
तर आता तुम्ही बघू शकता आत्या मासवड्याच्या रश्श्यासाठी पाट्यावरचं वाटण वाटत आहेत. तर पाट्यावरचं वाटण म्हणल्यानंतर एकच नंबर रस्सा होणार आहे, झणझणीत जबरदस्त. तर आता ही पाट्यावर चांगलं असं मस्त असं वाटण वाटत आहेत. तर आत्ताच पा मासवड्याचा रस्सा म्हटल्यानंतर माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर खूपच जबरदस्त असा आपला रस्सा होणार आहे मासवड्याचा. तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहतच आला आहात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. पाट्यावर बघा कसं एकाच झटक्यामध्ये कसं बारीक झालं आहे. तर अशा पद्धतीने आपण पाट्यावरचा मसाला मासवडीच्या रश्श्यासाठी लागणारा असा बारीक करून झालेला आहे. चांगला असा बारीक मस्त असा झालेला आहे. तर आता बारीक झालेला मसाला आपण भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर अशा प्रकारे आपण पाट्यावरचा सगळा मसाला एका भांड्यात काढून घेतलाय. तर आता पाटा पा पाटा जे मसाला वाटलेला आहे ना ते पाणी वतून चांगलं वरुटा धुवून चांगला पाटा धुवून ते पण पाणी आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. त्या कढईमध्ये रश्श्यासाठी पाणी ठेवलं होतं गरम व्हायला, कारण की जे बेसन पीठ लागलेलं असतं ना ते आपल्याला वापरायचं आहे रश्श्यासाठी. तर आता हे गरम पाणी झाले, मी वतून घेते एका भांड्यात. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये पाणी वतून घेऊयात आणि खाली राहिलेलं बेसन पीठ हे पण आपण पळीनं काढून घेऊया. तर आता चुलीला जाळ चांगला लागलाय, कढई पण तापलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता तेल वतून घेऊ. तर मी अर्धा पेला तेल ओतलंय. तर आता तेल चांगलं तापू देऊयात आपण. तर तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे.
एक चमचा टाकला.
तर एक चमचा मिरची पावडर घेतले, एक चमचा हळद,
हे मस्त
गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला दोन चमचे, धना पावडर एक चमचा घ्यायचा.
मस्त वाटले.
तर आता आपण हे सगळे मसाले तेलामध्ये टाकून घेऊ. तर आता तेलामध्ये कोथिंबीर मस्त टाकलेली आहे, मसाले पण टाकलेले आहेत आपण घेतलेले गरम मसाले सगळे, ते चांगले तेलामध्ये असे परतून घेतलेत. तर आता ही पाट्यावर वाटलेला मसाला पण टाकायचा. मसाला टाकल्यानंतर चांगला असं परतून घ्यायचा.
गरम मसाला.
तर मसाला थोडा खाली चिकटत चिकटत असल्यामुळे गरम पाणी टाकायचं आणि शक्यतो रश्श्यासाठी गरम पाणीच वापरायचं. गरम पाण्यामुळे रस्सा कसा असा मस्त होतो, चविष्ट लागतो. तर आता ते आपण गरम पाणी केलेलं कढईमध्ये ओतलेलं आहे.
तर आता आपलं हे कढईमध्ये राहिलेलं कढईचं बेसन पीठ ते असतं ते आपण रश्श्यामध्ये टाकायचं. तर आता आपण रश्श्याला चांगली उकळी येऊ देऊ.
पाणी
तर आता हे आपला मस्त असा रस्सा झालेला आहे, रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी उकळी आली आहे आणि आपली तरी पण आलेली आहे.
नको.
वाव, लय भारी. तर आता आपण त्याच्यावरून कोथिंबीर टाकून घेऊया. तर आता वरून अशी आपण कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपला रस्सा तयार करून झालेला आहे. तर आता आपण ताट करून घेऊया. तर तुम्ही बघत आहात आत्या कशा वड्या कापतायत आणि थंड झाल्यावरच अशा मस्त वड्या कापता येतात आपल्याला. तर असे छोटे छोटे पीस करून वडी काप कापून घ्यायची. तर हे बघू शकता तुम्ही कसा मस्त असा मसाला भरलेला आहे. हे पहा, खूपच भारी, एकच नंबर कसा मस्त असा मसाला भरलाय बघा. चला तर मग आता आपण ताट करून घेऊया. तर आता आपण एका डिशमध्ये रस्सा काढून घेऊ खाण्यासाठी. तर आता आपण ह्याचा आस्वाद घेणार आहोत. आहा, किती मस्त झालाय बघा रस्सा आणि maswadi, एकच नंबर. त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, मग तर काय जेवणाची मेजवानी एकच नंबर होणार भारी. चला तर मग आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊया. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमच्या आत्यानी कशा मस्त अशा जबरदस्त वड्या केलेल्या आहेत, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कशा बनवलेल्या आहेत वड्या. तर धन्यवाद. तर आत्या मासवड्यांचा आस्वाद घेणार आहेत. <laughs> मस्त झाली ना?
हं, मस्त.